नाशिक-मुंबई महामार्गावरील जिंदाल कंपनीला पुन्हा एकदा आग लागली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ही आग लागल्याची माहिती आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ही आग लागल्याची माहिती आहे. नाशिकमधल्या जिंदाल कंपनीला पुन्हा एकदा आग लागलेली आहे आणि मध्यरात्री ही आग लागल्याची माहिती आहे. वित्तहानी किती झाली आहे हे अजूनही कळू शकलेलं नाहीये. आगीवर आग विझवण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती आहे. नाशिकच्या जिंदाल कंपनीला पुन्हा एकदा आग लागल्याची ही दृश्य आपण पाहतोय. मध्यरात्री ही आग लागलेली आहे. कुणी जखमी झालेला नाहीये, मात्र वित्तहानी काय नेमकी झालेली आहे याबद्दलची सविस्तर माहिती अजूनही समोर आलेली नाहीये. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय आणि सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, कोणीही जखमी झालेलं नाहीये. नाशिक मुंबई महामार्गावरील जिंदाल कंपनीला पुन्हा एकदा आग लागली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ही आग लागल्याची माहिती आहे आणि सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नसून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, आग आता विझवण्यामध्ये अग्निशामक दलाला यश आलंय का आणि साधारणतः वित्तहानी काय झाले याबद्दल कंपनीनं काही सविस्तर माहिती दिली आहे का?
तेजस, अजून अधिकृत माहिती कंपनीकडनं काही कळवलं नाहीये, पण आर्थिक नुकसान आहे अशा पद्धतीचा प्राथमिक अंदाज आहे. मुंबई नाशिक महामार्गावरती ही कंपनी आहे. मागेही खरं तर या कंपनीमध्ये आग लागून काही लोकांचा मृत्यू झालेला होता. आणखीन एकदा याच कंपनीला आग लागलेली आहे. एका भागाला म्हणजे कंपनी परिसरात असलेल्या एका भागाला ही आग लागलेली आहे आणि सुदैवाने आतमध्ये कोणीही नव्हते, त्यामुळे कुठलीही जीवितहानी झालेली नाही अशा पद्धतीचा अंदाज किंवा अशा पद्धतीची माहिती आतापर्यंत कळते. पण आग मध्यरात्री लागलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं प्राथमिक माहिती आहे. आग अद्याप विझलेली नाहीये. आग विझवण्याचं काम जे ते युद्ध पातळीवरती चालू आहे. आतमध्ये काही केमिकलची वस्तू किंवा काही गोष्टी असल्यामुळे आग विझत नाही अशा पद्धतीचा प्राथमिक अंदाज आहे. पण कंपनीचे अधिकारी असतील, अग्निशामक विभागाचे कर्मचारी असतील, हे सगळे लोक आग विझवण्यासाठी प्रयत्न करतायत.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.